नमस्कार, मी Dr Gouri Bachal. आजचा व्हिडिओ हा फार महत्त्वाचा आहे, कारण आज आपण एका चॅलेंजबद्दल बोलणार आहोत. तर ते चॅलेंज कोणतं? तर तुम्हाला एकवीस दिवस साखर संपूर्णपणे बंद करायची आहे आणि ती बंद केल्यानंतर शरीरामध्ये कोणते बदल होतात त्याची माहिती आज मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. फार महत्त्वाचा आणि इंटरेस्टिंग टॉपिक आहे, कारण साखर बंद करायची म्हणले की सगळ्यांना होतं अरे बापरे, मला तर सकाळचा चहा लागतो, त्याच्याशिवाय माझा दिवसच चालू होत नाही. पण जर आपल्याला गोळ्या औषधं खायची नसतील किंवा आहेत ती गोळ्या औषधं जर बंद करायची असेल तर आपल्याला साखर बंद करणं गरजेचं आहे. आणि फक्त एकवीस दिवसाचं चॅलेंज जर घेतलं तर जी शरीरामध्ये जी सकारात्मकता येते, जे सगळे बदल होतात, हे बदल जाणवल्यानंतर म्हणजे ते शारीरिक आणि मानसिक दोन्ही लेवलला हे बदल जाणवल्यानंतर तुम्हाला साखर पुन्हा खाण्याची कधीच इच्छा होणार नाही. चला आता संपूर्णपणे माहिती घेऊयात. आता ही जी साखर असते ती आपल्या शरीरामध्ये काय रोल करत असते, तर ती तुम्हाला क्विक ऊर्जा देते. त्याच्यामुळे कसं होतं, चहा पिला सकाळी तर आपल्याला फार ताजेतवाने वाटते. चहामध्ये बाकीचे सुद्धा घटक असतातच, पण साखरेमुळे तुम्हाला कसं ग्लुकोज लेवल ही वाढली जाते आणि त्याच्यामुळे तुम्हाला लगेचच ऊर्जावान वाटतं, खूप छान फ्रेश वाटतं. पण आता आपल्याला हे चॅलेंज काय घ्यायचं आहे ते जाणून घ्या, कारण तुम्ही रोज थोडं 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 हे पांढरं विष तुमच्या शरीरामध्ये घेत आहात. लक्षात घ्या, साखर एका दिवसात खाल्ल्याने तुम्हाला खूप शारीरिक बदल होतात असे नाही, कारण रोज आपण चहाला किंवा, अ, इतर जे आपले फ्रुक, अ, हे असतात फ्रुक्टोज ज्याच्यामधून मिळतात, म्हणजे जे कोल्ड्रिंक्स असतील किंवा सुक्रोज, बाकीचे जे सगळे गोड पदार्थ आहेत. कारण बऱ्याच जणांना काय असतं, रात्री जेवण केल्यानंतर त्यांना लगेच डेझर्ट लागतं, एखादा गोड पदार्थ लागतो. संध्याकाळचा चहा, सकाळचा चहा, मध्ये आधे चहा, याच्यामुळे काय होतं, तुमची जी साखर घेण्याची जी लेवल आहे ना ती वाढत राहते आणि एका दिवसामध्ये कधीही लेवल वाढत नाही, कारण आपण डेली चहा पित असतो. त्यामुळे जर तुम्ही कॅलरीज जर काउंट केल्या तर त्या साखरमुळं कॅलरीज खूप होतात, त्याच्यामुळं तुमचं वेट लॉस तर होतच नाही, पण तुम्हाला अनेक आजारसुद्धा जडत असतात. आपणच आपल्या शरीराला सवयी लावत असतो आणि त्या सवयी इतक्या कधी कधी घातक होतात की त्या खूप त्रासदायक ठरतात. त्यातीलच ही एक सवय म्हणजे साखर खाण्याची. जर तुम्ही साखर बंद केलीत ना तर तुम्हाला एक पाच सहा दिवस एक विड्रॉल सिम्पटम्स येतील, म्हणजे तुम्हाला इतकं क्रेविंग होईल की अरे बापरे किती मी गोड खाऊ, किंवा तुमचा मूड स्विंग्स होतील, तुम्हाला चिडचिडपणा येईल, थकवा येईल, झोप लागणार नाही, भूक वाढेल, हे सिम्पटम्स येतील, पण हे तात्पुरत्या स्वरूपात असतील.
तुम्ही जर संयम ठेवलात, तुम्हाला जर एक चॅलेंज म्हणून तुम्ही ते ॲक्सेप्ट केलेलं आहे आणि तुम्हाला जर चांगलं आरोग्य हवं आहे, हे जर तुमचं एकदम तुम्ही पक्के आहात त्याच्याबरोबर, तर नक्कीच तुमचे हे जे सिम्पटम्स असतील ते लगेचच हळूहळू कमी होतील. सुरुवातीचे फाईव्ह डेज तुम्हाला विड्रॉल सिम्पटम्स हे येतात, कारण कसं आहे, हा जो साखर आहे ना, हे तुमच्या शरीरामध्ये डोपामाइन जे घटक असतो, जो एक रसायन आहे की जे आनंद, समाधान अशा गोष्टी देत असतात. तर हे जे मेंदूमध्ये स्रवणारं डोपामाइन आहे हे साखरेमुळं त्याला ऊर्जा लगेच मिळाल्यामुळे ते जास्त सिक्रेट होत असतं. पण ज्यावेळेस तुम्हाला साखर तुम्ही बंद केली आहे, शरीर लगेच ॲक्सेप्ट करत नाही, त्यामुळे असे लक्षणं दिसू शकतात, पण ही टेम्पररी आहेत हे लक्षात घ्या. आता याचा तुम्हाला पहिला फायदा कशावर होतो, तर तुमच्या हृदयावर होतो. काय होतं, ज्यावेळेस आपण हे जे गोड पदार्थ खात असतो त्याच्यामुळे आपलं ओबेसिटी वाढली जाते, वजन वाढलं जातं, कोलेस्ट्रॉल वाढलं जातं आणि ही जी साखर असते ना ती तुमचं एल डी एल वाढवते. म्हणजे जे वाईट कोलेस्ट्रॉल आहे ज्याच्यामुळे heart attack, stroke, cardiac arrest येऊ शकतात ते वाढवते आणि जे एच डी एल जे आपल्या हृदयाला महत्त्वाचं आहे, चांगलं आहे, ते कमी करते. त्यामुळं ज्यावेळेस तुम्ही साखर बंद करता अशा वेळेस तुमच्या शरीरातलं कोलेस्ट्रॉल कमी होतं. कोलेस्ट्रॉल कमी झालं की साहजिकच हृदयाचं आरोग्य सुधारलं जातं आणि लक्षणीयरित्या तुमचं हार्ट अटॅक, स्ट्रोक येण्याचं जे प्रमाण आहे ते अत्यल्प होतं, खूप कमी होऊन जातं. त्यामुळे साखर बंद केली की त्याचा पहिला फायदा हा हृदयाला होत असतो. दुसरा फायदा तुमच्या त्वचेवर होत असतो, कारण त्वचेमध्ये कसं असतं, कोलेजन नावाचा घटक असतो आणि ही जी साखर असते ना ती त्या कोलेजनला जास्त प्रोड्यूस होऊन देत नाही. ज्यावेळेस तुम्ही साखर बंद केली ना, साधारणपणे तुम्हाला एक आठ ते दहा दिवसात दिसून येईल की आपल्या चेहऱ्यावर ग्लो यायला लागलाय, चमक यायला लागली आहे. आपल्या चेहऱ्यावरचे जे पिंपल्स असतील किंवा जे काळे डाग असतील ते सगळे कमी होण्यास चालू झाले आहेत. याचा तिसरा फायदा हा लिव्हरवर आहे. जर लिव्हर डिटॉक्स करायचं असेल तर तुम्ही साखर बंद करा. एकवीस दिवस फक्त ही साखर बंद करा. दहा ते पंधरा दिवसातच तुम्हाला लगेच जाणवायला लागेल की आपलं शरीर हलकं होत आहे, लिव्हर डिटॉक्सिफिकेशन होत आहे. लिव्हर हा असा एकमेव अवयव आहे की जो आपल्या शरीराचं त्याच्याकडे पूर्ण एक म्हणतो ना की सगळं टॉक्झिन्स बाहेर काढणे म्हणा, रिमूव्ह करणे, तसेच आपली पचनसंस्था चांगली ठेवणे, कोलेस्ट्रॉलची निर्मिती, सगळ्याच गोष्टी, पचनक्रिया, ह्या सगळ्या ज्या काय गोष्टी आहेत ह्या लिव्हर करत असतो. त्यामुळं लिव्हर हा फार महत्त्वाचा आहे आणि त्याचं डिटॉक्सिफिकेशन या साखर बंद केल्याने होत असते. ज्यावेळेस तुम्ही साखर जास्त घेता तेव्हा ते फॅट स्वरूपात जमा होऊन फॅटी लिव्हर होणे ही समस्या जडत असते आणि यातूनच मग पुढे जाऊन डायबिटीज वगैरे हे होण्याचे चान्सेस वाढत असतात.
कारण साखर जास्त घेतल्यामुळे इन्सुलिन जो आपला हार्मोन असतो त्याचं रेजिस्टन्स त्याला येत येतो आणि तुमचं जी हार्मोनिक काम व्यवस्थित करणं हे गरजेचं आहे, ते इन्सुलिन हार्मोन नीट करत नाही. साखर ही रक्तामध्ये वाढत राहते आणि त्यातूनच टाईप टू डायबिटीज होत असतो. म्हणजे बघा, साखर ज्यावेळेस आपण कमी करतो तेव्हा आपलं हृदय, आपलं लिव्हर, पचनसंस्था, त्वचा, तसेच तुमच्या इंटरनल सगळे अवयव हे चांगल्या लेवलला येण्यास सुरुवात होत असते. चांगले लेवल म्हणजे काय की आपण आरोग्याच्या दिशेने त्याचा प्रवास करत असतो. त्यामुळे साखर बंद जर केली तर नक्कीच तुम्हाला याचे खूप सारे फायदे हे होणारच आहेत. साखर जर तुम्ही कमी केलीत, बंद केली तर तुमचा पहिला मेंदू चांगला होतो. मेंदू चांगला होतो इन the sense काय होतं तर तुम्हाला निर्णय क्षमता तुमची वाढली जाते, कॉन्सन्ट्रेशन वाढलं जातं, शरीराला हलकं वाटतं, ब्रेन फॉग होत नाही, सारखा विचारांचा गुंता वगैरे हे होत नाही. ह्या सगळ्या गोष्टी, कारण काय होतं जे आपले मेंदूतले जे रसायन आहेत म्हणजे सेरोटोनिन किंवा हे डोपामाइन यांच्यामध्ये गोंधळ होतो ज्यावेळेस तुम्ही साखर अतिरिक्त खात असता. आणि जर आपल्याला मेंदू शांत ठेवला, मेंदू जर आपला योग्यरीतीने काम केला तर साहजिकच आहे आपलं शरीर पण चांगलं राहतं, आपलं दैनंदिन आयुष्यामध्ये आपली प्रोग्रेस होत राहते. त्यामुळे साखर बंद करून बघा तुम्हाला काय परिणाम जाणवतोय. आणि वजनच्या संदर्भातलं एक महत्त्वाचं आहे. आता ज्या वेळेस तुम्हाला तुम्ही आता हे चॅलेंज ॲक्सेप्ट केलं, फक्त हे चॅलेंज प्रामाणिकपणे पाळायचं. आता तुम्ही चॅलेंज सुरू करण्या अगोदर तुम्ही एकदा वेट तुमचं बघा किती वजन आहे आणि बरोबर एकवीस दिवसांनी तुम्ही तुमचं पुन्हा एकदा वजन बघा. आरामात दोन ते चार किलो वजन तुमचं कमी झालं असेल. हे का होते? कारण साखर अशी आहे ना की जी फॅट्स वाढवते आणि ही फॅट्स कुठं असतात तर पोटावरचा भाग किंवा कमरेवरचा भाग, जी स्टबन चरबी असते की जी लवकर कमी होत नाही. म्हणजे त्यात जर तुम्ही साखर खात आहात मग तर ते शक्यच नाही. बाकी तुम्ही इतर कोणते वेट लॉस ड्रिंक घ्या आणि जर साखर सोबत घेत आहात, साखर आहारात आहे तर तुमचं वजन कमी होणार नाही. त्यामुळे वजन जर कमी करायचं असेल तर पहिली साखर बंद करा. मग तुमचे काय जे वेट लॉसच्या रेसिपीज आहेत, ड्रिंक्स आहेत ते चालू राहू द्यात, अजून चांगला जास्त फरक तुम्हाला दिसेल. हे जे एकवीस दिवसाचं चॅलेंज आहे साखर बंद करण्याचं ते जरूर ॲक्सेप्ट करा, कारण तुमचं मन आणि तुमचं शरीर या दोन्हीवर एकत्रितपणे काम करणारं हे चॅलेंज आहे. आपल्याला आयुष्यामध्ये जगण्यासाठी काय महत्त्वाचं असतं तर आपलं सुदृढ शरीर आणि निरोगी मन. लक्षात घ्या, शरीर जर चांगलं असेल, गोळ्या औषधं जर आपण खात नसेल, आपलं मन सकारात्मक असेल, आनंदी असेल तर अजून काय जास्त हवं आहे. त्यामुळे जर साखर खाल्ल्यामुळे जर इतके त्रास होत असतील तर साखर बंद करून बघूयात. तर साखर बंद केली आणि जर एवढा चांगला फायदा होत असेल तर काही साखर खाण्याची आवश्यकताच नाहीये, कारण हे विष आहेच.
तुम्ही माना किंवा न माना, हे विष आहेच. साखर ही बंद करा. साखर बंद केल्यामुळे काय फायदे होतात हे एकवीस दिवस तुम्ही हे चॅलेंज ॲक्सेप्ट करून बघा आणि त्यानंतर हा अनुभव जो तुमचा आहे तो इतरांना जरूर शेअर करा. जितक्या लोकांना तुम्ही तुमच्याबद्दल हे सांगाल की बाबा मी हे चॅलेंज केलं, तर तेवढी जास्त पॉझिटिव्हिटी ही पुढे पुढे निर्माण होईल. चला, आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकवीस दिवसाचं हे साखर बंद करायचं चॅलेंज मी तुम्हाला दिलेलं आहे, ते तुम्ही ॲक्सेप्ट सुद्धा केलेलं आहे. पुन्हा आपण असाच एक नवीन इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ घेऊन नक्की भेटूया. तोपर्यंत माझ्या म्हणजेच Dr Gouri Bachal या युट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. या व्हिडिओची लिंक जास्तीत जास्त लोकांच्या मध्ये शेअर करा, म्हणजे प्रत्येकजण हे ट्वेंटी वन डेजचं साखर बंद करण्याचं चॅलेंज ॲक्सेप्ट करतील आणि त्यांचंही आयुष्य हे समाधानी, आनंदी आणि शरीर हे निरोगी होईल.